हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dark. डार्कचा मराठीत अर्थ गडद, दाट, प्रकाशहीन, अंधाराचा, गूढ, दुखी, उदास, वाईट, माहिती नसलेला, दुष्ट, काळा, काळसर, अंधार किंवा काळोख होत आहे. डार्कला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The room was dark. दुसरा वाक्य आहे, Her hair is dark. तिसरा वाक्य आहे, The secret remained in the dark. चौथा वाक्य आहे, The hall was dark and quiet. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.